सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला. रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला. आला हो आला. धाडलं बोलवून जणू साईन, ये रे म्हणाला तो पालखी घेऊन. धाडलं बोलवून जणू साईन, ये रे म्हणाला तो पालखी घेऊन. केली त्याने आज्ञा मला, मी निघालो, तुम्ही येता का? निघालो, येता का? नाचणे गाणे अवघा आनंदी आनंद, श्रावण बाळासारखी सारी भजनी धुंद. नाचणे गाणे अवघा आनंदी आनंद, श्रावण बाळासारखी सारी भजनी धुंद. आनंदी आनंद. धाडलं बोलवून जणू साईन, ये रे म्हणाला तो पालखी घेऊन. धाडलं बोलवून जणू साईन, ये रे म्हणाला तो पालखी घेऊन. केली त्याने आज्ञा मला, मी निघालो, येता का? निघालो. वाट सजली शिर्डीची भक्तांनी सारी, भगवे झेंडे फडकती त्या हो अंबरी. वाट सजली शिर्डीची भक्तांनी सारी, भगवे झेंडे फडकती त्या हो अंबरी.
भक्तांनी सारी. धाडला बोलावून जणू साईन, ये रे म्हणाला तो पालखी घेऊन. धाडला बोलावून जणू साईन, ये रे म्हणाला तो पालखी घेऊन. केली त्याने आज्ञा मला मी निघालो. येता का? धाडला बोलावून जणू साईन, ये रे म्हणाला तो पालखी घेऊन. धाडला बोलावून जणू साईन, ये रे म्हणाला तो पालखी घेऊन. केली त्याने आज्ञा मला मी निघालो. येता का माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? धन्यवाद. आदरणीय श्री प्रज्वल राजन भाटकर यांच्याकडून हे 100 रुपयाचं बहुमोलाचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकार करते. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्याचप्रमाणे लामा शेठजी भाटकर, हेंका माका बघूचा. कोणते? तुमचंच ना? अच्छा, म्हणजे तुमचे कळलं? आता काय बोलणार? यांच्याकडून हे 500 रुपयाचं बहुमोलाचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकार करते. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. काय की बुवा, तुम्ही माका काय वाटलं की तुम्ही सुरुवातीक नोटेशन घेतलास आणि माका सांगला सेपरेट रुपावली घेऊया. माका वाटलं रुपावलीत काहीतरी वेगळा करशात, म्हणजे काहीतरी वेगळी व्हरायटी दाखवशात असं वाटलेला. जे सांगतात की सेपरेट सेपरेट घेऊया, पण डीम पडलंस. आणि जर तुम्ही सांगतास की टाइमचं बंधन राहा, काय बुवा की मी सुरुवातीक 10 मिनिटात सरवू शकतोय आणि प्रेक्षकांचं जर प्रोत्साहन असेल तर ते काही 1 तासावर काढू शकतो. कारण त्यांची म्हणजे त्यांका जागा, मी तुमका सुरुवातीक म्हटलंय की बुवा तुमका का हव्या ता करू नको, त्यांका जा हव्या ता देऊचो प्रयत्न करा. काय हो, बरोबर? तुम्ही मंडळवाल्यांनी सांगला बुवा टाइमचा लिमिट आहे, तुम्ही सरवा, मी लगेच सरवणार, म्हणजे 2 मिनिटां लावचं नाही. पण जर तुम्ही जर प्रोत्साहन करता, एखादी गोष्ट सांगते तर आपण ती नक्की करणार. पॉइंट आहे ना? हे रत्नागिरीकर, हा वा.
काय की नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने डबलबारीचा जंगी सामना आयोजित केलाय. आज नवरात्री उत्सवामधली सातवी माळ, ती पण कालरात्री देवीची बघा. या देवी सर्व भूतेषु कालरात्री रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. त्या दुर्गा मातेने कालरात्री देवीचं रूप धारण केलं का? तर रक्तबीज नावाचा राक्षस हा अगदी उन्मत्त झाला होता. त्याला वाटत होतं म्हणजे त्याच्या रक्ताचा एक जरी थेंब जमिनीवर पडला तर त्याच्या रक्तातून नवीन नवीन त्याच्यासारखेच राक्षस निर्माण व्हायचे. त्याला वाटलं की मी अमर झालो, म्हणून त्या दुर्गा मातेने कालरात्री देवीचं स्वरूप धारण केलं. आणि तिने काय केलं तर एका हाताने त्याच्यावर वार करायची त्या रक्तबीजावर, त्याला मारायची आणि दुसऱ्या हाताने त्याचं रक्त पियायचे बघा. आणि अशा प्रकारे त्या कालरात्री मातेने त्या रक्तबीजाचा तिथे हा संहार केला. ते ताईंचे असे मान दिला तर माका कळलं ह्यांका पहिला सगळं माहित आहे. तर त्या रक्तबीजाचा संहार केला, हे त्याच्यापेक्षा स्टोरी आहे बघा. आणि आपण बघा घट म्हणजे घट बसवतो नवरात्रीला आणि त्या घटांवर माळे सोडतो. ते कशासाठी? कारण जेव्हा त्या महिषासूर जो राक्षस होतो ते का घाबरान, म्हणजे तो पण खूप धुमाकूळ घातलेला आहे त्रिलोकावर, आणि ते का घाबरान सर्व देवदेवता एका घटामध्ये जाऊन लपलेले आणि त्या देवदेवतांची पूजा करायची म्हणून आपण ती बुवा त्या घटांवर रोज एक एक माळे सोडतो बघा. एक सर्वप्रथम आईचं गीत गायन करते आणि नंतर उपाय. माका नाही बोला, माका काय कर मग काही म्हणा म्हणतला. त्यांनी एक ना गाणं घेतलं बुवा, गाणं छान घेतलं त्याच्याबद्दल काय प्रश्नच नाही, पण तुझं टायमिंग चुकलो. पाऊस इलो आणि तेंकाचा गाणं आवडतं तर तू तेव्हा घेतलं, त्याच्यामुळे ते रंग दिले नाही. एक झलक घ्यावी चलत ना. हाय प्रेमावर वरलं ग तुझं आता मन भरलं ग तुझं, प्रेमावर भरलं ग तुझं आता मन भरलं ग तुझं, गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला, गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला, पाखरा आझाद केलं तुला, पाखरा आझाद केलं तुला, पाखरा. गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला, गद्दारी करून तूच ती गंधा रमला. पाखरा, आझाद केलं तुला. पाखरा, आझाद केलं तुला, आझाद केलं तुला, आझाद केलं तुला. आईचे गीत सादर करण्याचा प्रयत्न करते. आता परत का चाळवतला गजरात, तू एवढा टाइम घेतला, तेवढा टाइम घेतला. काय आहे, तुमची रत्नागिरीची भाषा खूप माका येता. मी शुद्ध मराठीत बोलायला शकते, मी गावंढळ नाही आहे. पण लोकांकडे बघला ना की कळता की त्यांका काय, त्यांच्या कशा पद्धतीत त्यांका बोलणं हवं. त्याच्यामुळे मी सांगते, मराठी मला पण येते, तू पण खूप छान बोलतेस. आणि हा, ते क्लासेस घ्यायला मी तुझ्याकडे येते. हा, नोची नोची मजेशीर पण भारी पकडलीस. चुकता माझं नचो प्रॉब्लेमच आहे. जसं तुमचं जय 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 त्याचा प्रॉब्लेम आहे, तसं माझं नचो आहे. मी बोलणार नव्हते कारण ते सुंदर गायकी करतात, पण बुवा सांगते ते काय जय जय राम जय जय राम असे करतात बघा. मी बोलणार नव्हते, तुझ्यामुळे बोलायचा लागला. बाकी नचे क्लास घ्यायला मी येते. आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी. गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये. आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी.
गळ्यात घालून कौडाची माळ, पायात बांधून टाळ, हातात परडी तिला गावडी वाजवितो संबळ. दगदगत्या ज्वाले तुला आले तू जगन्माता, शक्ती दाटून येते आई नाव तुझे घेता. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. सौख्य भरीला माणिक मोती मंडप आकाशाचा, नयन जोडून चरण भाकितो उद्धार कर गावाचा. अधर्म निर्दाळून धर्म आई तुझ रक्षिला, महिषासुरमर्दिनी पुन्हा करते ते मातला. आज आम्हावरी संकट भारी धावत ये लवकरी, आज आम्हावरी संकट भारी धावत ये लवकरी. आई भवानी तुझ्या कृपेने तारक भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. मांडला भवानी गोंधळाला रे, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला रे. उधा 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 उधा. धन्यवाद. आदरणीय नामशेठजी भाटकर यांच्याकडून एक पुनश्च एकदा 500 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकार करते. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. वाजवा वाजवा, जोरात, तुमका काय झाला? आदरणीय श्री दीपकजी भाटकर यांच्याकडून हे 500 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकार करते. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
रूपाचा अभंग घेते, पण त्याच्यात एकच पॉईंट म्हणेन की बुवानी बराच म्हणजे रूपावलीच्या माध्यमातून बुवानी काय दिल्यानी असतात तर प्रेम प्रकरण. रूपावलीच्या माध्यमातून देव का आणि तुम्ही त्याचाच ह्याचा जरा विचार करा. आणि सांगतात की ह्याच्यात म्हणजे या बुवांमध्ये साला काढण्यासारख्या असा का माझी काढू शकतो. रागा नको बघू, आधीच सांगतोय, माका भियवू नको तुमच्या रत्नागिरीत येऊन. बाकी हे सगळे आमचेच असत काय हो. हा काय माहितीये बघा की छोटं म्हणजे जास्त वेळ एक दोनच मिनिटं फक्त. जर समजा एखादो बहीण आणि भाऊ जर या भाटियाच्या रोडवरनं जर फिरत असली ना तर लोक काय म्हणतली, ता बघा कसं जोडप्या जातात. म्हणजे भलेही तो भाव असू दे, पण त्यांच्याशी लोकांचं काय देणं देणं नसता, तर जोडप्या चालला. म्हणजे ही कलियुगा बघा रीतच जात असली. तसाच जर एखादो माणूस म्हणजे बाबलो, एक बाबलो आपल्या बायकोचे लय लाड करू दे, लोक काय म्हणतली, तो बाबलो ना बायकोचो बैलतो. पण तेच आपल्या बायकोची इज्जत करूक नको, तो बाबलो ना त्याचा काहीतरी दुसऱ्याकडे लपडा असा वाटतं. तुमची बायको नाही ना हय, तसं मी काहीतरी बोलले नाही तिका लागत तर माका कितक्याक पडत. म्हणजे लोक काय म्हणतील त्याचा काहीतरी लपडा असं वाटतं. तसाच ना एखाद्या बारीक म्हणजे माझ्यासारख्या धष्टपुष्ट माणूस दिसत देव, खात्या पित्या घरचा दिसता, नुसता खाऊन पिऊन फुगला, पण ह्याच्यासारख्या दिसाने हे का काहीतरी रोग झालो असं वाटतं. आणि आमच्या मालवणी भाषेत तुका म्हणणं नाही मी, तू एकदम तंदुरुस्त मस्त धष्टपुष्ट जाऊ, पण आमच्या मालवणी भाषेत तसं म्हणतात एखाद्या बारीक त्या खाण्यात ना ते काही रोग झालो असं वाटतं असे म्हणतात. असे ते रूपाचा अभंग घेते. रूपाचा अभंग म्हटलं की तो साक्षात पांडुरंग आपल्या नजरेसमोर यायला पाहिजे बघा. आई बापाच्या गळ्यात दोरी, बायको खांद्यावरी असला तो पुंडलिक, त्याला जेव्हा आपल्या आई वडिलांची महती कळाली तेव्हा तो आई वडिलांच्या सेवेमध्ये एवढा तल्लीन झाला की साक्षात जेव्हा पांडुरंग त्याच्या भेटीसाठी आला तेव्हा त्या पुंडलिकाने आपल्या पांडुरंगासमोर वीट फेकली आणि तो पांडुरंग अजूनही विठेवरी उभा आहे बघा. एवढी ताकद आपल्या आई वडिलांच्या सेवेमध्ये आहे. म्हणून रूपाचा अभंग सादर करते. आता बुवा पेटवा, मी लिंक लावून दिलाय फक्त. तुमचे गुरुवर्यात माऊली जर काही चुकलं तर सांभाळून, कारण डबल वरी आहे, मला जात लागतं आणि हौशी मित्रमंडळ आहे.
रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी. लोचनी. सुख झाले हो झाले हो साजनी, सुख झाले हो झाले हो साजनी. सुख झाले हो झाले, सुख झाले हो झाले, सुख झाले हो झाले हो झाले हो साजनी. बरवा. तो हा माधव माधव, तो हा माधव माधव, तो हा माधव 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 बरवा. बरवा. बहुत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठल आवडी, बहुत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठल आवडी. बहुत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठल आवडी, बहुत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठल आवडी. बहुत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठल आवडी. बरवा. तो हा माधव माधव, तो हा माधव माधव, तो हा माधव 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 बरवा. बरवा. सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर. जब तक सांसें चलेगी तुझको चाहूंगी.
गया, जब तक सांसें चलेगी तुझको चाहूंगा यार, मर भी गया तो भी तुझे करूंगा मैं प्यार, मर भी गया तो भी तुझे करूंगा मैं प्यार. सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, आगर आगर. बरवा. तो हा माधव माधव, तो हा माधव माधव, तो हा माधव माधव, माधव बरवा. बरवा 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 बरवा. धन्यवाद.